The chairman of the Lok Sabha Vidhan Sabha overstepped our judgment. बरोबर आहे? आठवतंय तुम्हाला की आम्ही दिलेले जे काही निर्णय आहेत त्याच्यावरती विधानसभेचा अध्यक्ष गेला आहे का, हे विचारलं की नाही? That's enough.
झालं, कोर्टात झालं ना?
पहले भी कोर्ट ने कोर्ट ने टाइमलाइन लगाई थी।
पवार साहेबां
स्पीकर जब सुन नहीं रहा था हमारा पिटीशन।
मागच्या वेळेस पण स्पीकर जेव्हा ऐकत नव्हता ऐकत नव्हते तेव्हा कोर्टानेच टाईमलाईन दिलेली की एवढ्यात ऐका तुम्ही. आणि आता सुद्धा कोर्टानेच टाईमलाईन दिली की तीन सप्टेंबरपर्यंत पाठवा तुमचे रिप्लाय, मग ठरवू आम्ही काय करायचं. पण ते कुठल्याही परिस्थितीत असा माझा अंदाज आहे की विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी किंवा आचारसंहितेच्या मधोमध ते हे निर्णय देऊन टाकतील.
पण हा विधानसभेचा जो निर्णय, विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला होता, तो निर्णय सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी सुरू होती, त्याला बाधित करणारा होता का असं तुम्हाला वाटतं?
ते स्वतः मुख्य न्यायाधीशांनीच विचारलं ना, सुनील म्हणजे ते ते जे हे होतं सुनील प्रभू वर्सेस जे मॅटर आहे त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं ना की एक चौकशी म्हणजे त्याला सरकॅझम म्हणतात, म्हणजे त्याला मराठीत काय म्हणायचं, सरकॅस्टिकली त्यांनी विचारलं की आमच्या निर्णयाच्या पुढे एक पाऊल अध्यक्षांनी टाकलंय का? That was a इशारा, तो एक निर्देश होता की आम्ही निर्णय दिला त्याच्यावरती तुम्ही जाऊच कसे शकता?
पवार साहेबांनी एक शंका व्यक्त केली होती, मणिपूरप्रमाणे राज्यात स्थिती घडवली जाऊ शकते. तर बावनकुळे म्हणजे भाजपकडून असं म्हटलंय की पवार साहेबांनी दंगलीचा थेट उल्लेख करू नये किंवा अशी वक्तव्य करू नये.
नाही नाही नाही, का करू नये? तुम्ही जे काही विशालगडावर केलं, जे काही तुम्ही गजापूरला केलं, ते काय होतं? सगळ्या सरकारी यंत्रणेला गप्प वळण्याचे आदेश देण्यात आले होते. गजापूरच्या विशालगडाची लोक पाच जुलैला माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटले आणि सांगितलं की असं काहीतरी आहे, मला भीती वाटते. त्यांचे शब्द आहेत, आम्हाला भीती वाटते. आणि हिंदू मुसलमान दोघंही आहेत त्याच्यात. प्रशासनाने लक्ष घातलं नाही. प्रशासनाला हे माहिती होतं सगळं की ह्याच्यावरती स्टे ऑर्डर्स आहेत, त्या अतिक्रमणावरती स्टे ऑर्डर्स आहेत, त्याचं सगळं असताना प्रशासनाने ऐकलं नाही. परत पाच जुलैला बारा जुलैला ही विशालगडाची लोक पोलीस स्टेशनला गेली की मायबाप सरकार आम्हाला वाचवा, काहीतरी गोंधळ होणार आहे. एवढं करून पोलिसांनी बंदोबस्त दिला नाही. रातोरात माणसं वरती चढली आणि जे चौदाला व्हायचं ते झालं. आणि ज्या दर्ग्यावर हल्ला केला त्या दर्ग्याचा इधरा इतिहास हा तेराशे वर्ष जुना आहे. आणि त्या दर्ग्याच्या बाजूला पन्हाळगडाचा वेढा तोडून जेव्हा शिवाजी महाराज आले विशालगडावर, त्या विशालगडाच्या बाजूला, त्या दर्ग्याच्या बाजूलाच शिवाजी महाराज राहिले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांचे शिवभक्त नव्हते हे. शिवाजी महाराजांनी त्या दर्ग्याला हातसुद्धा लावला नाही. ते तिथनं रायगड रायगडाकडे ते रवाना झाले. हे दरोडेखोर होते, दरोडेखोर. कारण का ह्या दरोडेखोरांनी नंतर खाली उतरले. खाली उतरताना गजापूर नावाचं गाव आहे, त्या गावात शिरले. त्या गावात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात मस्जिद फोडली, कुराण फाडून फेकून दिलं. आजपर्यंत महाराष्ट्र मोठ्या मोठ्या दंगली झाल्या, पण मस्जिदीवरती आणि कुराणावरती कधीही अटॅक झाला नव्हता. आणि हिंदू मुसलमान दोघांची घरं फोडली, त्यांच्या तिजोऱ्या फोडल्या, त्यांचं सोनं नाणं लुटून दिलं. हे तर चंबळचे दरोडेखोर आहेत.